रेल्वे अपघातांच्या संख्येत दिवसेंदिवस वाढ होत चालली आहे. अनेक प्रवाशांनी रेल्वेतनं पडून आतापर्यंत जीव गमावलाय आणि हे वाढणारे अपघात टाळण्यासाठी रेल्वे प्रशासनानं नवी शक्कल लढवली आहे, जेणेकरून लवकर लोकल ट्रेन पकडण्याच्या नादात अनेक प्रवाशांना फलाट आणि लोकलच्या मधल्या गॅपमध्ये पडून आपला जीव गमवावा लागू नये याचा विचार आता केलेला आहे. लोकलच्या दरवाजांवर निळ्या रंगाचे लाईट्स बसवण्यात आले, त्यामुळे या लाईट हे लाईट्स आहेत त्या प्रवाशांना सावध करतील, त्यामुळे लोकल सुरू झाल्याचं प्रवाशांच्या लक्षात येईल, त्यामुळे होणारी दुर्घटना ही टाळता येणार आहे. कशी असणार यंत्रणा यंत्रणा या सगळ्याचा आढावा घेतलेला आमची प्रतिनिधी मीनाक्षी म्हात्रे यांनी.
मुंबईत लोकल ट्रेनच्या प्रवासात दिवसेंदिवस वाढत असलेले अपघात कुठेतरी कमी करण्याचा रेल्वे प्रशासनाने घेतलेला आहे. मात्र नवीन शक्कल लढवलेली आहे. चालती लोकल ट्रेन पकडण्याच्या नादात अनेक प्रवाशांना फलाट आणि लोकलच्या मधल्या फटीत सापडल्याने आपला जीव गमवावा लागतो. त्यामुळे प्रवाशांच्या सुरक्षेसाठी लोकलच्या दरवाजावरती निळ्या रंगाचे दिवे आता बघू शकतो आपण लावण्यात आलेले आहेत. दरवाजाच्या बाहेरच्या वरच्या बाजूला असलेला हा दिवा प्रवाशांना गाडीत चढताना मार्गदर्शन करणार आहे आणि गाडी सुरू व्हायच्या वेळेस हा दिवा पेटणार आहे, ज्यामुळे दिवा पेटल्यावर प्रवाशांनी गाडीत चढू नये असा त्याचा इशारा असेल. सध्या प्रयोगी तत्वावरती मध्य रेल्वे मार्गावर लोकल गाड्यांच्या दरवाजावरती हे दिवे लावले जाणार आहेत. या नवीन प्रयोगामुळे लोकल ट्रेनमधून होणारा अपघात कमी होण्यास मदत होईल असा विश्वास रेल्वे मंत्री पियुष गोयल यांनी व्यक्त केलेला आहे. सध्या प्रवाशांचा याला चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं मध्य रेल्वेकडनं सांगण्यात आलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट शरण मीनाक्षी म्हात्रे, टीव्ही नाईन, मुंबई.